फायनली पाऊस आलेला आहे. आजच्या गावात पाऊस एवढा पडला की नदीला पूर आला आणि इकडे पकडतात चढणीचे मासे. वलगण लागली. हो, असं तलीत सोडाल काय?
तलीत काय, तुला दापोलीत सोडतो, चल.
दापोली.
एक नंबर.
मॉडेल ओ झिरो.
मला जाम आवडतं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये भर पावसातून. सो आज पुन्हा एकदा रिसॉर्टला आलेलो आहे आणि खास करून मित्रपरिवारला घेऊन आलेलो आहे. आणि खूप म्हणजे भरपूर रिसॉर्टचंच असतं, पण मित्रपरिवार पण भरपूर आहे माझा, वेगवेगळ्या टप्प्यातला आहे. सो त्यांच्यासोबतसुद्धा जावं लागतो आणि खास करून आज कर्जतला आलेला आहे. आणि हा आहे रिसॉर्ट राधाई रेसिडेन्शियल रिसॉर्ट्स म्हणून आहे, कर्जतमध्ये जवळच आहे, स्टेशनपासून एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सो पावसाळा सुरू झालेला आहे आणि तुम्हीसुद्धा प्लॅन करत असाल तर असे रिसॉर्ट्स किंवा अशा बरेच असे रिसॉर्टमध्ये तुम्हीसुद्धा जात असाल. सो मी सुद्धा आलेलो आहे. इकडे मस्तपैकी साईबाबांचं मंदिर आहे आणि भव्य दिव्य आहे. आणि दुसरं म्हणजे या साईडला मंगल कार्यालय, इथं लग्नसुद्धा होतात आणि तिकडे आम्ही राहिलेलो आहे. इकडे साईबाबांचं मंदिर आहे. पहिलं दर्शन घेऊया आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, कारण बरेच असे मित्रपरिवार आलेले आहेत, ते सुद्धा मित्र कोण कोण आलेत ते सुद्धा दाखवतो. तत्पूर्वी साईबाबांचं दर्शन घेऊया. इकडे त्याला जो पाऊस असा भरमसाठ पडत नाही, अजून उपल्या फुटल्यात नाही गावाला, काय करायचं, नदीला जो पाणी नाही आला अजून. एनिवे ह्याच्या बाजूला सुद्धा नदी आहे, तो मस्त असा नजारा आहे इथला. सो मागे सुद्धा आलेलो, पण त्यावेळेस व्हिडिओ करू शकलो नाही, पण आज पुन्हा एकदा आलेलो आहे इथे आणि व्हिडिओला सुरुवात केली. भव्य दिव्य असा पार्किंगचा एरिया आहे आणि इकडे मंगल कार्यालय, इव्हेंट, तुमचे लग्न वगैरे अशी बरीच होऊ शकतात. सो आणि झालेले सुद्धा आहेत. मोठासा मोठा आहे आणि एरिया भरपूर आहे, त्यामुळे भरपूर लोक आली तरी काय वांदा नाही. पार्किंगला गाड्या लागल्यात आपल्या, 4 गाड्या. आता आतमध्ये जाऊया, आपले फंटर दाखवतो कोण कोण आलेत ते. सोंडके. इकडं अशा प्रकारे रूम्स आहेत आणि आतमध्ये जाऊया जरा, काय करतायत सोंडके आमचे.
सोंडके चल. अमित कुबडे खास गुहागरवरून आलेले आहेत, गुहागर इथून.
ए लपवा, ए लपवा लपवा.
नाही
मी बोललो आधी सांगून ये, मग नॉक करून यायचं तुला कळत नाही.
जा, पहिली पॅन्ट घाल. दिसलाच नाही तू, दिसला नाहीस तू, दिसला नाहीस तू, तुझं काही दिसलं नाही. हा बघा, हा असा होता, खालून तो पूर्ण अस्ताव्यस्त होता.
नॉक करून ये वेड्या.
आणि इकडे शाकाल, शाकाल किरणदा दिसतोय ना? हा बघा, हे बघा,
ए लाईट मार, लाईट मार, टाकल्यावर लाईट मार.
थांब,
आतंकवादी की प्रेम कहानी नहीं होती.
हा बघा चंद्र चमकलाय. चांद रातीला, चांद रातीला. हा बघ ना वरती बघ, आई शपथ.
चमकतंय.
ए ए, कोणा घासला ना असा कोणाच्या
असा वरबडून निघाल पूर्ण.
धार आहे, धार आहे.
धार आहे असा
दाखव दाखव लाईट ही.
ए त्याच्याकडनं एक सुरा घेऊया आणि आहे ना
हे कितीला आहे?
बकरा.
डायरेक्ट भेटली मी याच्यावरती.
त्याच्यावर पाजवूया याच्या टाकल्यावर.
इकडे राहुल घवाळे आलाय खास रत्नागिरीवरून. रोहित भाऊ आलेला आहे, रोहितनी साप आणलेला आहे. आणि ह्याचं काय ऑफिस वर्क चालू आहे इथं. तू कशाला येतोस रे इथं येऊन सुद्धा USA ची कामं करतो इथे येऊन? हा इंडियामध्ये राहतो आणि USA ची कामं करतो.
USA म्हणजे काय माहिती तुला?
उसात जाऊन कामं करतोस काय?
USA म्हणजे उल्हासनगर.
वा, मेन म्हणजे इकडे स्विमिंग पूल आहे, तो पण भरलेला आहे. जायचं आहे आतमध्ये पाण्यामध्ये, जाऊया. हा जेवणाचा वास येत आहे, भूक पण लागली जो. आणि बाजूला नदी आहे, नदी कुठनं दाखव तुम्हाला. हा बघा इकडं नदी आहे पलीकडं. वा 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 वा, कडक काय नजारा आहे. बाजूला नदी आणि त्याच्या बाजूला स्विमिंग पूल आणि त्यात पाऊस. मजाच मजा, मजाच मजा. हा इकडे ग्राउंड आहे, एक्सरसाइज करायला आहे, बरंच आहे. डायनिंग एरिया आहे. आणि दुसरं इकडे मोकळंच्या मोकळं क्रिकेट खेळाय किंवा काही इकडे उन्हाळ्यात शेकोटी काय बोलतो इंग्लिशमध्ये, सो ते करतात. आणि इकडे खेळायला, दुसरं इकडे विरंगुळ बसायला बिसायला झोपाळा आहे.
हो, असं तलीत सोडाल काय?
तलीत काय, तुला दापोलीत सोडतो, चल.
दापोली.
आव, आव.
कार्डिओ बघ. एक नंबर. मला जाम आवडतं वॉर्मअप करायला, मला जाम आवडतं.
मॉडेल ओ झिरो. फिगर मेंटेन होते का तुझी? ऑटो आहे का ऑटो?
ऑटो आहे, ऑटोमॅटिक.
अजून हे खाते, हे खतरनाक आहे रे, या खतरनाक आहे.
ब्रेक नाही लागत आहे त्याला.
अरे ब्रेक नाही आहे आईस. हा खतरनाक.
फायनली पाऊस आलेला आहे आणि पावसाचीच वाट बघत होतो.
लवकर दादा दादा दादा. हा जोरदार पावसाचा आगमन झालेला आहे. जोरदार. ए ए या. पाऊस आलाय मस्त आणि पोहायला मजा येते.
अडच रे गुलाबजाम, गुलाबजाम.
पावसाचा जोरदार आगमन. मुंजा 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 मुंजा
ढोलकी ढोलकी.
ढोलकी वाजवत आहे. पाण्यात टाका, पाण्यातलं, पाण्यात. ए, उचल, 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 उचल. ए, पाण्यात, पाण्यात. ए, ए. घे, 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 घे. मारला, मारला मी.
आंघोळ वगैरे झाले, त्यानंतर जेवायला आलो. इकडे चिकन सुक्का, चिकन रस्सा, इकडे व्हेजवाल्यांचे डाळ भात, सलाड आहे, प्लस भाकरी आहे भरपूर.
भाकरी आहे,
आता मस्तपैकी पोट हलका झालेला आहे आपला आणि आता जेवायचं आहे. मस्त पाऊस आला,
पापड आहेत, पोह्याचे आहेत.
पापड पण आहेत. हा चिकन सुक्का ट्राय करूया. असा मसाल्यावरून वाटतोय असा लाल लाल.
तुझा आहे.
माझं कुठं आहे?
हा स्पायसी पण आहे, टेस्टी पण आहे.
कांदा भेटला.
हे उठा, हे चल, हे उठ, चल चल. आता पाऊस गेले आहे, थोडा फ्रेश झालो, थोडा आराम केला. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मस्त नजारा झालाय पुन्हा एकदा. ढग बघा कसले आलेत. स्विमिंग पूल, कसला पाऊस होता दुपारी, मजा आली पण स्विमिंग पूलला वगैरे, खतरनाक. तिकडे डोंगर बघा आणि तिकडे ना पाऊस पडतोय त्या डोंगरात तिकडे. हा बघा इकडे इकडे पाऊस पडतोय बेकार. आणि इकडे सूर्य. हे चला, आता आम्ही चाललोय जरा मार्केट फिरून येतोय आणि कंटाळा आला जरा. सो जरा मार्केट वगैरे इकडचा कर्जत फिरून येतो, मग पुन्हा एकदा येतो इकडं परत. चला. आणि फायनली आज आपल्या गाडीला 2 वर्ष पूर्ण झाले सुंदरीला. हा योगायोग आहे निव्वळ. होय, आता आलेलो आहोत आपण कर्जत येथील प्रति आळंदी येथे. कर्जत सिटीमध्येच आहे, त्या साईडला लेफ्टला स्टेशन आहे. चला या. खूप सुंदर परिसर आहे आणि भगवान श्री विठ्ठलाची इकडे प्रतिमा दिसते मोठी अशी, सुंदर वाटते संध्याकाळचं वातावरण. बाजूलाच नदी आहे जी वाहते.
कांदा भाजी आले,
कांदा नाही, पालक भाजी.
पालक भाजी आहे, मिक्स आहे.
नाही, मिक्स आहे.
कांदा पालक.
ॲक्च्युली लाईट गेले जरा, त्यामुळे काली काली दिसत असतात माणसं पण काली दिसतात.
एक प्लेट.
फक्त याचा टकला चमकतोय बस. संध्याकाळचा रात्रीचा स्विमिंग पूल बघ कसला दिसतोय, लाइटिंग इकडचा एरिया विरंगुळा, कसली हवा आली.
वा मस्त.
पाऊस आला आणि ही लोक पुन्हा एकदा पोवायला. फुल पाऊस आलाय आणि या पावसात ते रेड दुबाकतायत. तर मित्रांनो आता जेवायला आलोय. व्हेज पण होता, नॉनव्हेज पण होता, चिकन
दोन्ही पण करणार, व्हेज नॉन व्हेज.
भात नाही घेतलास?
मध्ये घेतो का नंतर?
मी पण थोडासाच घेतलाय.
तो नाश्ता कसं झाला ना?
या जेवायला. नाश्ता वगैरे भरपूर केलेला आहे, त्यामुळे जास्त जेवण जात नाही. आणि मुळात आता पाऊस आणि गारगार वातावरण झालंय.
लय झाला आता.
सकाळचे 4 वाजलेत, बाहेर खूप खतरनाक पाऊस पडतोय, थांबायचं नावच नाही घेत आहे. शुभ सकाळ मंडळी. रात्री भयंकर खतरनाक पाऊस पडला आणि झोप पण मस्त लागली. आले आले इकडे स्विमिंग पूलला थोडं क्लिनिंग पण चालू आहे आणि यांनी गाणी लावलं आहे. आता वातावरण पावसाळ्याचा खतरनाकच. सकाळचा नाश्ता आलेला आहे. भुर्जी आहे व्हेजवाल्यांसाठी, मिसळ, कांदा. काय खायचं? दोन्ही पण.
टेस्ट दोन्ही पण टेस्ट करणार.
कशी झाली झोप? कशी झाली?
झोप तर एकदम मस्त झाले.
हां,
आता आम्ही मस्त नाश्ता करणार आहे आणि पूलमध्ये परत पोहायला जाणार, परत एन्जॉयमेंट.
आणि पुलात जाणार पोहायला. रात्री पाऊस कसा होता?
रात्री पावसात पण आम्ही पुलामध्ये पोहत होतो रात्री 10 वाजता.
<laughs> आईच्या गावात पाऊस एवढा पडला की नदीला पूर आला. आणि इकडे पकडतात चढणीचे मासे, वल्गन लागली. खूप कमी पाऊस होता पण आता पाऊसच आला जोरात. मासे उडतायत. वल्गनीला मासे पकडायला, चढणीचे मासे पकडायला मजाच येते, वेगळीच मजा येते. कसले पकडतायत बघ, असे गवतातनं उडतायत मासं. आता बरेच जण अशी मासे पकडायला जातील. सो चला आता निघायची वेळ आली. पाऊस जरा थांबलाय. ॲक्च्युअली निघणार होतो जेवून वगैरे, पण लगेच पण पाऊस एवढा धोधो पडायला लागला, रिक्स होती ट्रॅव्हल वगैरे करताना. पण आता पाऊस थांबलेला आहे, निघायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला इथल्या रूम दाखवतो. ह्या साईडला आहेत, सेम आहेत ह्या रूम. सो इथला एक टूर करतो तुम्हाला रूमचे. कपल रूम आहेत आणि आतमध्ये बाथरूम. इथे आम्ही राहिलो, ही काल तुम्हाला दाखवलीच रूम. सो इकडच्या सुद्धा भारी आहेत या रूम आहेत त्या. आणि व्ह्यू दाखवतो तुम्हाला. सो आवडला मला. या इकडे रूम आहेत या, ही एक. तसंच इथून मागचा व्ह्यू तुम्हाला दिसतो. वा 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 वा, कडक. इकडे टॉयलेट बाथरूम आहे, शी बाजूला सुद्धा रूम आहे. फॅमिली वगैरे आली 15-20 जण तरी अशा रूममध्ये राहू शकतात. आणि इकडच्या नदी मगजचा व्ह्यू, इकडे मासे पकडतात. इथे मस्तपैकी असं डायनिंग एरिया सुद्धा लावून जेवून वगैरे मस्त मजाच वाटेल. आणि हा व्ह्यू तर बघताय, पावसाळी तर अजून भारी. नदीच्या किनारी असं बाजूला बसण्यासाठी आहे आणि बाजूला रूम सुद्धा आहेत. झाली मजा करून, चला आता आता सगळे निघतोय आम्ही. प्रॉपर्टी खूप छान आहे. इकडे लग्न होतात, इकडे साईबाबांचं मंदिर आहे, त्या साईडला रूम्स आहेत. म्हणजे इकडे राहण्यासाठी कॅपॅसिटी, पीपल कॅपॅसिटी 40 ते 50 लोक आतमध्ये राहू शकतात. बाकी इकडे लग्न सुद्धा होतात. जे डेस्टिंग वेडिंग वगैरे असेल तर इथे सुद्धा करू शकता. एरिया पण भरपूर आहे, माणसांची कॅपॅसिटी पण भरपूर आहे इकडे आणि पार्किंग पण भरपूर आहे. तर पाऊस थांबलाय, तर आता घरी जायला निघतोय. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. आणि आयुष्य खूप सुंदर आहे, त्याचसोबत आपले चांगले मित्र आपल्यासोबत असले की अजून खूप सुंदर जातं. आणि दुसरं एवढंच म्हणेन की मजा मस्ती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दाखवतो, पण त्याच्या मागे कामंसुद्धा भरपूर असतात. सो व्हिडिओला गॅप वगैरे असतात, त्या गॅपमध्येच कामं करतो. ऑफिशियली माझे जे टी शर्टचे आहेत किंवा इतर काही शूटिंग्स आहेत, वेबसिरीज आहेत, थिएटर आहेत, सो त्या सगळ्या गोष्टी करतो आणि त्या सगळ्या गोष्टी करून इकडे मजा मस्तीला येतो, एन्जॉयमेंटला येतो. सो व्हिडिओमध्ये जास्त मजा मस्तीच दाखवली जाते, पण असं समजू नका की एव्हरी टाईम मी फ्री असतो, पण ह्या सगळ्या गोष्टी मजा मस्ती शेअर करण्याचा प्रयत्न करतो. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असेच पुढे तर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.